तारदाळच्या प्रश्नमंजुषा स्पर्धेत अनुष्का कारंडे प्रथम. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील महाविकास आघाडीच्या वतीनं तारदाळ व परिसरातील विद्यार्थ्यांसाठी शिवचरित्रावरील सामान्य ज्ञान प्रश्नमंजुषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रश्नमंजुषा स्पर्धेत शिवचरित्रावरील सामान्य ज्ञान प्रश्नमंजुषा परीक्षेचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, राहुल खंजिरे, स्मिता तेलनाडे, महेश भिवरे, चंद्रकांत तांबवे, रणजित पोवार, रमेश नर्मदे, संत नर्मदे, पवन शिंदे, प्रशांत भिवरे यांच्या हस्ते करण्यात आलं. सदर स्पर्धेतून विद्यार्थ्यांना शिवचरित्र समजावणे हा उद्देश समोर ठेवून या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक अनुष्का लक्ष्मण कारंडे, तारदाळ, द्वितीय क्रमांक सार्थक पोपट सावर्डे, खोतवाडी, तृतीय क्रमांक केतन पृथ्वीराज माने, खोतवाडी या विद्यार्थ्यांनी मिळवला. या स्पर्धेसाठी एकशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. प्रश्नमंजुषा स्पर्धेतील विजेत्यांना सरपंच विशाल कुंभार, यासीन मुजावर, रणजित पोवार यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. यश संपादन केलेल्या प्रथम तीन विद्यार्थ्यांना मंगळवारी ग्रामपंचायत येथे खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, जिल्हा अध्यक्ष यासीन मुजावर, सरपंच रणजित पोवार, श्री खोत सर यांच्या हस्ते मानपत्र व रोख रक्कम देऊन गौरव करण्यात आला. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी गौरव जाधव, विशाल पोवार, सचिन भोसले, उदय भुयेकर, दगडू पोवार, प्रवीण जाधव आदी पदाधिकाऱ्यांनी संयोजन व नियोजन केलं. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.